वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्ते शारदे देवी काश्मीरपुरवासिनी त्वामहं प्रथमं वंदे विद्यादानं च देहि मे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. संत ज्ञानेश्वर माऊलीला नमस्कार, तुकारामांना नमस्कार, सर्व देवी देवतांना नमस्कार. आज आपण चांगदेव पासष्टीचा अभ्यास करणार आहोत. ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपा आशीर्वादाने आपण आजपासून चांगदेव पासष्टी हा ग्रंथ अभ्यासाला घेत आहोत. ग्रंथात प्रवेश करण्यापूर्वी चांगदेवांचं चरित्र थोडक्यात पाहू. नारायणडोह नावाचं पुण्यक्षेत्र, तेथे मुधोपंत नावाचे गृहस्थ होते. त्यांना एक पुत्र झाला, त्याचे नाव चांगा असे ठेवले. तो अतिशय बुद्धिमान असल्यामुळे लवकरच त्याचा व्रतबंध केला. चांगदेवांनी चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे यांचे अध्ययन केले. तसेच चौदा विद्या, चौस चौसष्ट कला यामध्ये चांगदेव अत्यंत निष्णात झाले. चांगदेवांनी आपला गुरु गुरुजवळ प्रार्थना केली की मला योगाभ्यास शिकवा. योगाभ्यास कठीण आहे असे गुरुंनी सांगितल्यावर चांगदेव काशीला गेले. काशीमध्ये त्यांचा मोठा आदर सत्कार झाला. तेथील ब्रह्मवृंदाने सांगितले की येथे एक मोठे भयंकर विवर आहे, त्यात एक महान योगी राहतो. या विवरात गेलेला माणूस परत येत नाही, कारण तेथे व्याघ्र सर्प आहेत. परंतु विवरात जाऊन योगाभ्यास करण्याचा चांगदेव यांचा निश्चय झाला. चांगदेव विवरात गेले आणि योगीराजांचे चरणच धरले. तेव्हा त्यांना असे वाटले की हा मुलगा येथे कसा आला. चांगदेवांनी आपल्याला अनेक प्रकारच्या विद्या येतात असे सांगितले. योगीराजाने त्यांना अष्टांग समाधी वगैरे सर्व शिकवले. चांगदेव तेथे सात वर्ष राहिले. तेथून ते काशीस मणिकर्णिका घाटावर आले. मोठमोठे राजे येऊन चांगदेवाचा अनुग्रह घेऊ लागले. ज्याला ज्या विद्यांचा अभ्यास करायचा ती विद्या चांगदेव त्यांना शिकवत असत.
चांगदेवाचे अनेक शिष्य झाले. ज्या ठिकाणी मनात येईल तेथे समाधी करावी, गुप्त व्हावे, दुसऱ्या ठिकाणी प्रकट व्हावे, वाऱ्याबरोबर धावावे असे अनेक सिद्धी चालू होत्या. नदीतीरी त्यांनी एक मोठा मठ स्थापन केला. चांगदेव पासष्टी हा ग्रंथ लहान असला तरी अर्थाच्या दृष्टीने फार मोठा आहे. ग्रंथात केवळ तत्वमसी या महावाक्याचं चिंतन आहे. चांगदेवाला देहसत्यत्व आणि जगतसत्यत्व भ्रांती होती. ध्यानस्थितीत त्यांना आत्मानुभव होता. ध्यानात सृष्टीचा लयरूप अभाव व्हायचा. ध्यानातून बाहेर आले की पुन्हा सृष्टी दिसू लागायची. म्हणजे चांगदेव महाराजांना मी आत्मा आहे असा अनुभव होता, परंतु आत्माच सदा सर्वत्र समत्वाने ब्रह्मरूपाने व्यापून आहे असा अनुभव नव्हता. मोराच्या सर्व पिसावर डोळे असतात, पण त्यातील एकूण एक पिसावर दृष्टी नसते. असूनही दृष्टी नसते म्हणून आंधळे. जेवी मोरासी सर्वांगी पिछावरी डोळे, परी एक आंधळे दृष्टीविना. चांगदेव महाराजांना सर्व कला विद्या सिद्धी प्राप्त असूनही त्यांना आत्मस्वरूपाचे अपरोक्षत्वाने ज्ञान नव्हते, म्हणून ते एका अर्थाने आंधळे ठरतात. कारण ध्यानाने लाभलेल्या आत्मानुभव हा ब्रह्मानुभवाच्या दृष्टीने आंधळाच म्हणावा लागतो. ज्ञानेश्वर माऊलींनी रेडामुखी मंत्र बोलवले हा विलक्षण चमत्कार ब्राह्मणाकडून चांगदेवांना समजला. यावरून माऊली कुणी साधा योगी नाही हे चांगदेवांच्या लक्षात आले होते. यावरून माऊली भगवंताचा अवतार असावा अशी खात्री पटली. त्यांना ज्ञानेश्वर माऊलींना भेटण्याची इच्छा प्राप्त झाली. चांगदेवाने ज्ञानेश्वर महाराजांना पत्र पाठवण्याचा विचार केला. पत्र लिहिण्यास कागद हातात घेतला तेव्हा चांगदेव महाराजांना माऊली वयाने लहान म्हणून चिरंजीव लिहावे तर भगवत अवतार आहेत व तीर्थरूप लिहावे तर ते वयाने लहान आहेत अशा विचारात अडकले. शेवटी त्यांनी काही न लिहिताच कोरा कागद आळंदीला माऊलीकडे पाठवून दिला. ही चारही भावंडे उन्हात खेळत बसली होती. निवृत्तीनाथाने तो कागद उघडून पाहिला, ज्ञानेश्वराजवळ दिला. कोऱ्या कागदाचा निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरास असा अर्थ सांगितला की, अरे ज्ञानेश्वरा, चांगदेव कोरा म्हणजे शुद्ध असल्यामुळे हाच उपदेशास योग्य आहे. निवृत्तीनाथाच्या आज्ञेवरून चांगदेवास या पासष्ट ओव्यांचा उपदेश केला. तोच हा पासष्टी नावाचा ग्रंथ आहे.
अक्षराचा परिचय होत नसल्यामुळे आपल्या अपूर्णतेची जाणीव चांगदेवांना झाली आणि ते व्याघ्रावर बसून हातात सापाचा चाबूक घेऊन आळंदीकडे गेले. चांगदेवांचा कंठ दाटून आला. आता अहंकार गळून पडला. त्यांना मुक्ताईने अनुग्रह दिला. चांगदेव म्हणे आजची जन्मलो गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. चांगदेव महाराज सांगतात की आजच माझा जन्म झाला, श्री गुरुरूपात असणाऱ्या मुक्ताईचा मी पुत्र झालो. अनुग्रह हा एक नवीन जन्मच असतो. अतिशय सूक्ष्मत्वाने सर्वत्र भरलेले हे परमात्म स्वरूप श्री चांगदेवांना दाखवले आहे. गीतेचा चौथा अध्याय अडतीसावा श्लोक, नहि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते. जगामध्ये ज्ञानासारखे अन्य काहीही पवित्र असू शकत नाही असे म्हटले आहे. समर्थ म्हणतात, जन्म आलियाचे फळ काही करावे सफळ, नाही तरी निष्फळ भूमिभार. म्हणून चांगदेव महाराज म्हणतात की माझ्या जन्माचे सार्थक झाले, केवळ श्री गुरुच्या कृपेने मला स्वरूपाचा साक्षात्कार झाला आणि मी सुखरूप झालो. ज्याची या प्रसादे मिळाला तो बोध झाला, मायाकंद तोडियला केला जीवनमुक्त क्षणामध्ये. बोध म्हणजे आत्मबोध, मायाकंद म्हणजे मायारूपी जग बाधित झाले. ज्ञानेश्वरीचा अठरावा अध्याय एक हजार चारशे सदुसष्टावी ओवी, परी वत्साचे नि ओरसे दुभते होय घरोद्देशे, जाते पांडवाचे निमिषे जगदुद्धारण. वासराच्या प्रेमाने लागणारे गाईचे दुभते जसे घरातील सर्व माणसाच्या उपयोगास येते, त्याप्रमाणे अर्जुनाच्या निमित्ताने जगाचा उद्धार झाला. ज्ञानेश्वरीची अठरावा अध्याय एक हजार चारशे अडुसष्टावी ओवी आहे. चातकाचे ने कणवे मेघू पाणी असे धावे, तेथे चराचर आघवे निघा निवाले जेवी. चातकाच्या दयेने मेघ जसा पाणी घेऊन धावत येतो, तेव्हा जसे स्थावर जंगमा जंगमात्मक जग शांत होते. म्हणून हा शुद्ध ज्ञानाचा आस्वाद घेण्याची संधी श्री चांगदेवाच्या निमित्ताने संपूर्ण मानवजातीला उपलब्ध झाली, हे त्याचे केवढे उपकार आहेत. ज्ञानेश्वरीचा चौदावा अध्याय तीनशे ऐंशी ओवी, म्हणून विश्वपण जावे मग माते घे आवे, तैसे नवे आगवे संकटाची मी. दिसणारे जग बाजूला सरावे, मला अनुभव यावा की या विश्वासकट मीच आहे. चांगदेव महाराजाचा अधिकार मोठा असल्यामुळे त्यांचे पासष्ट वयातच काम झाले. चांगदेवांची समाधी पुणतांबे येथे आहे.
आपल्याला काही शंका येतात की जर हा ग्रंथ लिहिला गेला नसता तर एक कदाचित हे कोरे पत्र न पाठविता चांगदेव महाराजांनी शंकाच विचारल्या असत्या तर फक्त शंकेचे समाधान करणारे विचार ज्ञानदेवांनी लिहिले असते, त्या लिखाणाला नक्कीच मर्यादा आली असती. दुसरी शंका अशी आहे, समजा हे चांगदेवानी तो कोरा कागदपत्र म्हणून शिष्याच्या हाती दिलाच नसता आणि केवळ तोंडीच निरोप दिला असता तर संत ज्ञानदेवानी हा पत्रोत्तर लिखाणाचा विचार केला असता की नाही हे कळत नाही. असे हे चांगदेव पासष्टी चांगदेवाच्या निमित्ताने आपल्यापर्यंत ज्ञानेश्वर माऊलींनी पोचवली आहे. नमस्कार.